गोकुळ दूध पेढे श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोर्या आणि जुना सुद्धा जो बीजेपी तो शिवसेना होतो त्याला कधी ना कधी निवडणूक लढवायची असते त्याची त्याने खूप तयारी केलेली असते अशा वेळेला तो विधा होतो तरी मग आता सगळ्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न चालला आहे आता गेले गेले असं नाव घ्यायचं असेल तर बोलत एकच आहे सगळं पुढचं नाव मात्र आलेलं नाही झोपण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला त्यांचं लॉजिक होतं की सीफ्टी मिळाले ते क्लिअर असतात मला मिळणार नाही क्लिअर असतात अपक्ष मला एकोणनव्वद हजार मत मी का थांबवणार

पण स्वतःची मेजॉरिटी दोनशे ब्याऐंशी तीनशे तीन यावेळेला गडबड झाली आम्ही आम्ही करायला खोटा नॅरेटिव्ह जो चालवला नसून नाही का अदरवाईज मोदीजींनाच कधीच लागला नाही पण त्यांनी एन डी एला बोलवू दे मंत्रा दिली असे म्हणाले उदाहरणार आहेत पण अटलजीला सुद्धा चोवीस पक्षांना बोलवू यावं लागतं महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर ते नव्यानं सरकार आलं तर बी जे पी शिवसेना आली अटलं बी जे पी शिवसेना पोटत तर अनेक पक्ष असतो आर पी आय आणि कुठं बरोबर असतो त्यामुळे पक्षांना बरोबर घेतल्याशिवाय सरकार महाराष्ट्रामध्ये फार तरी कोणाला करताच आला नाही संजय नायक म्हणजे राहुल गांधींची एक राजकारणामध्ये एक शिक्षण तेच बोला पण निघलो हो। तेच बोला भ्र हा आम्ही राजीव गांधी राजीव गांधींना हे बोलू देणार नाही त्यासाठी एवढं मोठं असं विचार केला पाहिजे अशा

दारुने तारुळ झालेला दोन पोरं आणि तीन मुली मला दुःख झालं ते मुली करून दिलं त्या दोन्ही पकडले माझी घरी पाच झाली आता मी तुमच्यासोबत माझ्या एसपीच्या गाडीवर धडक गाडीची सिटी पाहिली त्यांची नाही वाचले माझ्या घरी पाच झाले आता ह्याला काय करणार गृहमंत्री गृहमंत्र्यांनी ते देऊन बोलायला पाहिजे दादाची गाडी कोणी त्याला गटात पण मग घटना घडल्या तर काय पकडलं काढलं दोघांना नाही धरून धरून आणलं

तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका